लातूरमध्ये इको फ्रेंडली गणेशोत्सवासाठी चिमुकले कामाला लागलेत. राज्यातील विविध जिल्ह्यामधून पाचशे सत्तर विद्यार्थी शाडू मातीच्या मूर्ती घडवणार आहेत. त्यामध्ये अकोल्यामधील चिमुकल्यांनी सुद्धा सहभाग घेतलाय. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा संदेश देण्याचा प्रयत्न हे विद्यार्थी करतात. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत N D T V Marathi. आता गणेश उत्सव जो आहे आता काही दिवसावरती येऊन ठेपलेला आहे आणि त्या अनुषंगानं लातूरमधल्या जनकल्याण विद्यालयाचे जे विद्यार्थी आहेत शाडूपासनं मूर्ती बनवत आहेत. माझ्यासोबत हा विद्यार्थी आहे. काय नाव आहे तुझं?
व्यंकटेश कुलकर्णी.
बरं, ही जी मूर्ती तू तयार करतोय किती वेळ वेळ लागला तुला साधारण?
ही मूर्ती तयार करण्यास मला अर्धा तास लागला.
बरं, कसं कसं बनवलं, सुरुवात कशी केली आहे याच्यापासून?
सुरुवातीला मी गणपतीचे आसन तयार केले, पुन्हा माग असा लोट तयार केला, पुन्हा त्याचे पाय, दोन पाय तयार केले, मग पुन्हा त्याचं जे पोट असते ते तयार केलं, पुन्हा त्याची छाती छाती तयार केली, पुन्हा त्याला हात लावून तर त्याच्या हातात मोदक दिला, पुन्हा जे आशीर्वादाचा जो हात असतो तो केला, पुन्हा त्याचं तोंड केलं, पुन्हा त्याला एक सोंड दिली.
आता काय करणार, ही मूर्ती बनवली तू काय करणार पुढे या मूर्ती?
तर ही मूर्ती लिहून मी त्याची मूर्ती प्राण स्थापना करणार.
एकूण जर पाहिलं तर लातूरमधल्या या जनकल्याण विद्यालयातले जे विद्यार्थी आहेत आता शाडूपासून मूर्त्या बनवत आहेत. जवळपास पाचशे सत्तर विद्यार्थी जे आहेत या उपक्रमामध्ये त्यांनी जो आहे तो सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर पालक असतील किंवा इथले जे ट्रेनर आहेत ते आपल्यासोबत आहेत या ठिकाणी. सर, काय सांगाल, आजचा हा उपक्रम कसा आहे शाडूपासून विद्यार्थ्यांना मूर्ती बनवण्याचा?
हा उपक्रम एक संकल्पना समोर आली की नैस निसर्गपूरक असा गणेश उत्सव संपन्न झाला पाहिजे, या दृष्टीने आमच्या डोक्यामध्ये संकल्पना आणली आणि आम्ही संस्कार भारतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना संपर्क केला तर लक्षात असं आलं की आपण सहाशे घरापर्यंत हा उपक्रम नेऊ शकतो. तर त्याच्यासाठी एक तीन तासाचं प्रशिक्षण कार्यशाळा जर झाली तर त्या कार्यशाळेमार्फत आपण हा उपक्रम सहाशे घरापर्यंत नेऊ शकतो. त्याच दृष्टीने आज सहाशे घरापर्यंत हा उपक्रम पोहोचवण्याची यंत्रणा या ठिकाणी लागलेली आहे.
माझ्यासोबत मॅडम आहेत. मॅडम, आजचा हा उपक्रम आहे, विद्यार्थ्यांचा कसा प्रतिसाद मिळतो या संदर्भात?
विद्यार्थ्यांचा तर खूप आनंदी प्रतिसाद आहे. अगदी आज आनंदी शाळाच भरली आहे निसर्गरम्य शा वातावरणामध्ये. सगळे विद्यार्थ्यांनी आता पर्यावरणाचं रक्षण करण्याचं त्यांनी पण विडा उचललेला आहे आणि जवळपास सहाशे घरांमध्ये हे विद्यार्थी गणपती स्वतः तयार करून त्याची प्रतिष्ठापना करणार आहे आणि त्याचं विसर्जन ते त्यांच्या त्यांच्या घरीच करतील.
अजून माझ्यासोबत काही विद्यार्थिनी आहे. हिने ही जी मूर्ती आहे ते गणपती बाप्पांची बनवली. काय नाव आहे तुझं?
समीक्षा मारुती नेवल.
बरं, किती वेळ लागला तुला ही साधारण मूर्ती?
अर्धा तास.
बरं, कसं सुरुवात सुरुवात कशी केली तू?
सुरुवात आधी माती दिली आणि त्यानंतर लोट बनवून जसं जसं ताईंनी सांगितले त्या प्रकारे आम्ही केलं.
आता काय करणार या मूर्तीचं?
या मूर्तीला सांभाळून ठेवून घरी नेऊन याची प्रतिष्ठा करून आणि फोटो काढून या शाळेला पाठवणार.
एकूण जर पाहिलं तर महाराष्ट्रामधल्या ज्या अनेक जिल्ह्यामधले जे विद्यार्थी आहेत या उपक्रमामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. जवळपास सहाशे घरांपर्यंत या मूर्ती पोहोचणार आहेत. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.